विधान, राणीच्या आजोबाचा मुलगा हा राणीच्या मुलाचा आजोबा असू शकतो. आपण या ठिकाणी फक्त डायरेक्ट प्रश्न लक्षात घ्या. विधान, राणीच्या आजोबाचा मुलगा, आता राणी म्हटलंय, राणीचे आजोबा, राणी, राणीचे कोण? वडील, आणि वडिलाचे कोण? वडील, वडील ना म्हणजे आजोबा होईल ना राणीचे. हे क्लिअर आहे. राणीच्या आजोबाचा मुलगा हा राणीच्या मुलाचा, राणीचा मुलगा अर्थात त्याचा आजोबा हा बरोबर आहे, असू शकतो. या विधानावरून जर फक्त थेट हा शब्द म्हटलं ना मग थेट नातेसंबंधाचा विचार जर केला तर योग्य निष्कर्ष निवडा असं म्हटलेलं लक्षात घ्या. आलं लक्षात? याच्यातलं पहिलं वाक्य आहे, जर राणी त्या आजोबाच्या मुलाची मुलगी असली, लक्षात घ्या, जर राणी त्या आजोबाच्या मुलाची मुलगी असली तरच विधान सत्य ठरेल. त्यांना काय म्हटलं बघा, थेट नातेसंबंधाचा विचार केला तर योग्य निष्कर्ष काढा असं म्हणतो. योग्य निष्कर्ष बघा, जर राणी त्या आजोबाच्या मुलाची मुलगी असली तरच विधान, राणी त्या आजोबाच्या मुलाची मुलगी असली तरच हे विधान शंभर टक्के बरोबर आहे. हे वाक्य शंभर टक्के बरोबर आहे. तस तसं थोडी होणार आहे, ते शंभर टक्के बरोबर आहे. जर राणी त्या आजोबाच्या मुलाची मुलगी असली तर विधान असत्य ठरेल. आता त्याला सत्य म्हणाल, आता कसं असत्य ठरणार, म्हणजे चुकलं ना ते, कळलं का? कारण थेटच थेट नातेसंबंध म्हटलं ना त्यांनी, म्हणजे चुलत बिलत जमणार नाही. तो आजोबाचा मुलगा राणीचा काका असला तरी नाही ना, थेट पाहिजे ना आपल्याला, थेट काका असला तरी नाही. तो आजोबाचा मुलगा राणीचा मामा असला तरी जमत नाही, थेट पाहिजे. म्हणजे जे दुसरं आहे लक्षात घ्या, सॉरी, अ सोडून सर्व असत्य आहे, म्हणजे एक सत्य आहे बाकीचे असत्य आहे, म्हणजे दुसरं विधान त्याचं बरोबर आहे. ठीक आहे.